पोलीस स्टेशनसमोरच झालेला गोळीबार, पाच ते सहा गोळ्यांचा आवाज, एक शिवसेना शहर प्रमुख तर एक आमदार. शुक्रवारी रात्री उल्हासनगरमध्ये घडलेला हा प्रकार. अर्थात आतापर्यंत तुमच्यापर्यंत ही बातमी येऊन धडकली असेलच की भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचे समर्थक पाटील यांच्यावर गोळीबार केला. हा व्हिडिओ होईपर्यंत सध्या तरी त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत ही माहिती मिळते. गणपत गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. आता या सगळ्या शीतयुद्धाची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सगळ्यात आधी त्या ठिकाणी नेमकं काय घडलं हे पाहूयात. आता वाद नेमका का झाला, त्या ठिकाणी काय घडलं याबद्दल खुद गणपत गायकवाड यांनी एका वृत्तवाहिनीला माहिती देताना सांगितलं की मी एक जमीन घेतली होती आणि त्यावर महेश गायकवाड यांनी कब्जा केला होता. गणपत गायकवाड यांनी त्यांना कोर्टात केस घेऊन जाण्याचं सांगितलं होतं. कोर्टात गेल्यानंतर ती केस गणपत गायकवाड यांनी जिंकली होती. मात्र तरीही जबरदस्तीनं महेश गायकवाड यांनी गणपत गायकवाड यांच्या जमिनीवर कब्जा केल्याचं त्यांनी सांगितलं. शुक्रवारी याच प्रकारावरून संध्याकाळी पुन्हा या गटात बाचाबाची झाली. पुन्हा हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि सगळे लोक पोलीस स्टेशन बाहेर आले. त्यावेळी पुन्हा या दोन्ही गटात वाद झाल्यानंतर गणपत गायकवाड यांच्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. तसेच महेश गायकवाड यांनी त्या ठिकाणी चारशे ते पाचशे लोक घेऊन आले होते. त्यामुळे माझ्या मुलाचा हा झालेला अपमान मला सहन न झाल्यानं आणि आत्मसंरक्षणासाठी आपण गोळीबार केल्याचं गणपत गायकवाड यांनी सांगितलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळं पोलीस स्टेशन बाहेर पोलीस स्टेशन समोर घडल्याचं पाहायला मिळालं. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर पाच ते सहा गोळ्या घालण्यात आल्याचं सध्या तरी सांगितलं जातंय. आता तुम्हाला हा वाद कळला असेलच, पण यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला कलंक लावण्याचा हा प्रकार घडल्याचं पाहायला मिळतंय. कारण दोन्ही गायकवाड अर्थात गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे सत्तेत असणाऱ्या प्रमुख पक्षाच्या महत्त्वाच्या जागेवर काम करतात. आता या दोघांबद्दल देखील येथे जाणून घेऊयात. कोण आहेत गणपत गायकवाड? गणपत गायकवाड हे कल्याण पूर्वतून सलग तीन वेळा आमदार आहेत. एकेकाळी गणपत गायकवाड हे रिक्षा चालवायचे, शिवाय त्यांचा केबलचा देखील व्यवसाय होता. काही काळात त्यांनी राजकीय क्षेत्रात नाव कमावलं. सुरुवातीला त्यांनी अपक्ष म्हणून आमदारकी लढवली होती, त्यानंतर ते भाजपमध्ये गेले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय असल्याचं मानलं जातं. त्यांचा कल्याणमध्ये जनसंपर्क दांडगा आहे. आता ज्यांच्यावर गोळीबार झाला ते महेश गायकवाड कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ते देखील जाणून घेऊयात. महेश गायकवाड हे शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख आहेत. कल्याणमधील सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग असतो. तरुणांमध्ये ते लोकप्रिय आहेत. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये शहरात राजकीय वाद आहे. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्यांच्यात याआधीही वाद झाल्याचं पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वी महेश गायकवाड यांच्या लावण्यात आलेल्या एका बॅनरवर भावी आमदार असा देखील उल्लेख करण्यात आला होता.
बरं, आता यामध्ये या गोष्टीमुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. ज्या भाजप नेत्यानं गोळीबार केलाय त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. ते म्हणालेत की आमच्यासारख्या लोकांना गुन्हेगार बनवण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलंय. पुढे जाऊन ते हेही म्हणाले की माझ्या विकास निधीतून झालेल्या कामाच्या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे स्वतःचे बोर्ड लावतात. मी राजकारणातून संपावं, माझ्या राजकीय जीवनावर गंडांतर यावं म्हणूनच बाप लेकाची जोडी मला विरोध करते. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून भाजपशी हात मिळवणी केली. जो माणूस उद्धव ठाकरे यांचा झाला नाही तो भाजपचा काय होणार? भाजप बरोबर देखील असंच होईल असं म्हणत असताना देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी नाराजी बोलून दाखवली आहे. मी अनेकदा देवेंद्र फडणवीस यांच्याशी या प्रकरणावर बोललो, परंतु माझ्या म्हणण्याची दखल घेतली गेली नाही अशा शब्दात त्यांनी नाराजी बोलून दाखवली आहे. त्यामुळे सगळ्याच पक्ष नेतृत्वावर सगळ्याच गोष्टींवर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या प्रकरणामुळे श्रीकांत शिंदे यांनी त्यांचे कार्यक्रम रद्द केल्याचं पाहायला मिळालंय. तर गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिलेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण केलेल्या कृत्याचा आपल्याला कोणताही पश्चाताप नसल्याचं गणपत गायकवाड म्हणालेत. पण तसं पाहायला गेल्यास गणपत गायकवाड यांच्याबद्दल देखील काही दिवस अनेक घटना घडल्या त्यांच्या विरोधात असल्याचं ते पाहायला मिळते. कारण बुधवारी महिलांनी गणपत गायकवाडांवर जमिनी विकल्याचा आरोप केला होता. त्यावेळी त्यांनी व कार्यकर्त्यांनी त्या महिलांना मारहाण केली होती असं सांगण्यात येते. तसेच गुरुवारी पालिकेच्या सूचना नसतानाही एका शाळा परिसरात गायकवाडांनी रस्त्याच्या भूमिपूजनाचा प्रयत्न केला होता आणि त्यास विरोध केल्यानंतर गायकवाडांनी नागरिकांना मारहाण केली होती. या दोन्ही घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाल्याचं सांगण्यात येते आणि त्यांनी सध्या केलेला हा गोळीबार, त्यामुळे नेमकं खरं कोण खोटं कोण हा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. झालेल्या कृत्याचं समर्थन कोणीच करत नसलं तरी सुरक्षेसाठी दिल्या जाणाऱ्या गोष्टीचा हत्येसाठी वापर करणं कितपत योग्य आहे? आमदार म्हणून समाजाची भलाई करण्याचं कर्तव्य आपल्याकडे असताना अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचं कृत्य करणं आणि ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्रात घडणं ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.